असेल तर आता भाजपमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही. आणि आता काय राष्ट्रवादीचं आणि काँग्रेसचं सरकार येत नाही, आपल्याला जर मंत्री व्हायचं असेल तर कुठं जावं लागतंय, म्हणून भाजपमध्ये गेलं, हे खरं कारण. पण लोकांना सांगितलं काय? विकास, ही खोटं कारण. आता गंमत बघा, 5 वर्ष त्या भारतीय जनता पार्टीकडे गेल्याच्या नंतर आता नुकतंच निवडणुकीच्या तोंडावर राणा पाटलांच्या मंडळी आदरणीय अर्चनाताई पाटील परत कमळाबाईकडून कुठं आल्या? हाणलेल्या घड्याळाकडं. आता कमळाबाईकडून हाणलेल्या घड्याळाकडे यायचं कारण काय? परत विकास, आहार विकास, कसला विकास? आता डॉक्टर पाटलाचा विकास म्हणजे मकरंद अनासपुरेचा सिनेमा बघितला का तुम्ही? गल्लीत गोंधळ दिल्लीत गुजरा, बघितला का नाही? ती अशीच निवडणूक लागलेली असते आमदारकीची. ती देवाच्या पाया पडते, देवा देवा मला आमदार कर, तुला सोन्याची टोपी घालतो. देव प्रसन्न होतंय, याला आमदार करतय. देव वाट बघतोय आता नेमकी कोणत्या सोनाराकडून सोन्याची टोपी येणार आहे. ही मकरंद अनासपुरे राणा पाटलासारखंच हुशार असतंय. ती काय करते, गावातलं सोन्या नावाचं पोरग हुडकीत आहे, त्याला टोपी घालतय आणि त्याचीच टोपी काढते आणि देवाला घालतय, घे सोन्याची टोपी. मकरंद अनासपुरेची सोन्याची टोपी आणि पद्मसिंह पाटील कुटुंबाचा धाराशिव जिल्ह्याचा विकास ह्याच्यात तीळ मात्र फरक नाही बंधूंनो. आणि आता एक फरक मला सांगायचा आहे, ज्या पवार साहेबांनी 45 वर्ष मंत्री केलं त्यांच्याबरोबर गद्दारी करून एका रात्रीत भारतीय जनता पार्टीत स्वतःच्या स्वार्थासाठी आलेले राणा पाटील, डॉक्टर पाटील आणि दुसऱ्या बाजूला ज्या ओमराजेला एकदा आमदार एकदा खासदार उद्धवजी ठाकरे साहेबांनी बाळासाहेबांनी केलं, त्या उद्धव साहेबाचा पक्ष फुटत होता, चिन्ह जात होतं, नाव जात होतं, सत्ता जात होती आणि पलीकडे गेलं तर 50 खोके भेटत होती. त्याच्यावर लात मारून इमानदारीने उभा असलेला ओमराजे दुसरीकडे आहे. निर्णय तुमचा आहे, तुम्ही ठरवायचंय की कोण माणूस इमानदार आणि कोण माणूस संधी साधू आहे. बांधवांनो, पहिला विषय हा. दुसरा विषय, कमळाबाई घराण्याशाही घराणेशाही घराणेशाही म्हणते. बरं झालं राणा पाटील तुमचे रहिवासी नाहीत गावचे, नाहीतर सरपंच कोण राहिला असतं? राणा पाटील, उपसरपंच अर्चनाताई म्हणते तिकडं, आणि सदस्य हा चलू दे मल्हार पाटील, चलू दे पंचायत तुझी, हा घे.
2019 ला माझ्या जागी जर राणा पाटील खासदार झाले असते तर खालची विधानसभा कोण लढला असतो? हे बघा किती फास्ट सांगते अर्चनाताई म्हणून, स्पीडच नाही. नाही दुसऱ्याला कुठं अकल आहे, दुसऱ्याला अकल नाही. बांधवानो, ओमराजे 2019 ला खासदार झाला, कोण लढली विधानसभा त्याच्या खालची? कैलास पाटील. ना ओमराजेच्या बायकोनं लढली, ना ओमराजेच्या भावानं लढली, एका शेतकरी कुटुंबातल्या लेकरानं लढली, कैलास दादाने लढले आणि तिथून आमदार झाले. मला आनंद या गोष्टीचा आहे की ते कैलास पाटील 50 खोक्यावर लात मारून आज ताकदीनं उद्धवजी ठाकरे साहेबाच्या मागे उभे आहेत. मग मला तुम्हाला विचारायचंय, कुठल्या का पक्षात होणार, कुठं पण होणार, पण जा, पण खासदारकी तूच लढव म्हणणारे संदेश साधू लोक एकीकडे आहेत आणि खासदार झाल्याच्या नंतर स्वतःच्या कुटुंबातल्या कुठल्याही माणसाला उभा न करता कैलास दादाला त्या ठिकाणी आमदार करणारा ओमराजे दुसऱ्या बाजूला बांधवांनो, निवडायचे कुणाला ही तुमचा प्रश्न आहे. क्रमांक 3, आता माझा संपर्क आहे का? अय कडपस्तोर हाय म्हणते, खासदाराचा संपर्क आहे, हीच दुखणं आहे त्यांना. माझ्या आधीचे जेवढे खासदार झाले, ती जेवढे खासदार सगळं मिळून फिरले असतील, तेवढा एकटा ओमराजे ह्या 5 वर्षात खासदार म्हणून या मतदारसंघात फिरलाय. माझा मतदारसंघ म्हणजे 6 आमदाराचा मतदारसंघ आहे. 6 आमदार जेवढे फिरते तेवढे एकट्या ओमराजेला फिरावं लागतंय. 6 आमदार जेवढे संपर्क ठेवते तेवढे एकट्या ओमराजेला ठेवावं लागतंय. तेव्हा लोक म्हणतात की खासदार संपर्कात आहे. आपल्या टायमाला कुठं आलं का 500 दाखवान, आपलं खासदार दाखवान 500 मिळवा, कवाच नाही. मामानो हीच दुखणं झालंय ह्यांना नेमकं. अरे म्हणले ही 24 तास फिरतय, सगळ्याची फोन उचलतय, फोनवरनं बी दुखायलंय त्यांना. तुमच्या गरीबाच्या लग्नाला आलं तरी बी दुखायला लागले, तुमची मदत केली तरी बी दुखायला लागले. आणि ऋषी सगळे माझ्या विरोधातले जी 8-9 आमदार आहेत का, त्यांचं भाषण तुम्ही रोज ऐका. फोन उचलल्यावर काय होतंय, फोन उचलल्यावर काय होतंय, अरे काहीच होत नाही तर तू का ताण घ्यायला लागला, तू सोड ना. पण फोन लावणाऱ्याला आणि उचलणाऱ्यालाच माहिती आहे काय होतंय ती, काय होतंय हो. एखाद्या गरीब शेतकऱ्याचा वारसाचा फेर अडकलेला असतंय, माझ्या फोनमुळे त्याचा फेर होऊन जाते. एखादा गरीब गरीब शेतकरी बँकेची दारं खेट झिजवून त्या ठिकाणी आरी आलेला असते, त्याला पीक कर्ज मॅनेजर देत नाही.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.